नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 सप्टेंबर 2025 रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड या ठिकाणी अवकालेले 260 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले 52 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 680 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1825 रुपये क्विंटल जात आहे पांढरा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 6770 क्विंटल, जास्तीत दर 1513 31 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.